सर्वप्रथम सर्व समाजातील जन्मलेल्या सर्व महामानवांना त्रिवार वंदन करतो आणि तुमच्या सर्व पत्रकारांचे मी आभार मानतो. आज इथे रावेर मतदार महासंघ मतदारसंघात मी विजय रामकृष्ण काळे लोकसभेची निवडणूक लढत आहे. पहिला मुद्दा माझा आहे शिक्षण क्षेत्र. शिक्षण क्षेत्र हे रावेर मतदारसंघातलं असो की महाराष्ट्र असो की पूर्ण देशातलं असो, ही केंद्राची लढाई आहे. या केंद्राच्या लढाईमध्ये मी माझा एक छोटंसं एक मत आहे प्रधानमंत्री बनवण्यासाठी किंवा किंवा मी स्वतःही एक मिनिस्टर बनू शकतो बहीण मायावती या पंतप्रधान झाल्यानंतर. आज मी रावेर मतदारसंघातील माझ्या मतदार बंधू भगिनींना हे आवाहन करतो, तुम्ही वोटिंग कोणालाही करा, पण जो अधिकार बाबासाहेबांनी तुम्हाला दिलेला आहे वोटिंगचा, ज्या माझ्या आई भगिनींना स्वातंत्र्य दिलं आहे बाबासाहेबांनी, ज्या माझ्या वृद्धांना शेतकऱ्यांना जे स्वातंत्र्य दिलं आहे त्या स्वातंत्र्य टिकवण्यासाठी, या घटनेचं घटनेला टिकवण्यासाठी जो अधिकार तुम्हाला एका वोटाचा दिलेला आहे, जो अधिकार एका राजाला पण तोच आहे, एका भिकाऱ्याला पण तोच आहे, तो अधिकार तुम्ही बहुसंख्येने वापरा आणि स्वतः विचार करा की आपल्याला वोट कोणाला द्यायचा आहे, कुठल्या मुद्द्यावर द्यायचं आहे, की खोट्या सरकारला द्यायचं आहे, जुमलेवाल्या सरकारला द्यायचं आहे, की आपल्याला शिक्षणाला द्यायचं आहे, का विकासाला द्यायचं आहे. माझा पहिला मुद्दा तुम्ही मला विचारला, मी पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो, शिक्षण क्षेत्राला विकासाला मी प्रायव्हेट कॉलेज असो, प्रायव्हेट इंग्लिश कॉन्व्हेंट असो की गव्हर्नमेंट शाळा असो, या शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं शिक्षण मी के जी वन ते बारावीपर्यंत सर्व फ्री करणार आहे. दुसरा मुद्दा माझा आहे, माझ्या मतदारसंघातल्या सर्व मा मुलांना भगिनींना शिष्यवृत्ती मी कंटिन्यू देणार आहे. माझ्या शेतकरी बांधवांना जो पाण्याचा प्रश्न आहे, माझे केळी बागायतदार जे आहे, द्राक्षाचे बागायतदार जे आहे, त्यांना एक्सपोर्ट ची परमिशन मी देणार आहे. एम I D C त्यांची डेव्हलप करून देणार आहे. जे सुशिक्ष सुशिक्षित बेरोजगार आहेत यांचा प्रश्न मी माझ्या स्वबळावर मार्गी लावणार आहे. स्वबळावर म्हणजे केंद्रात जाऊन तिथे चालू गव्हर्नमेंटमध्ये तो प्रश्न मांडून किंवा माझ्या अखत्यारीत येणाऱ्या गोष्टी म्हणजे तुम्हाला मी सांगतो, कृषी उत्प कृषी उत्पन्न बाजार समित्या, महानगरपालिका यात असलेल्या ज्या प्रायव्हेट आहे लँड आहेत त्यावेळ त्यावरती ज्या लँडवरती मी गाळे काढून जे माझ्या मतदारसंघातले जे बेरोजगार बंधू आहेत त्यांना मी ते गाळे हे शून्य किमतीवर त्यांना एकतीस वर्षाच्या लीजवर प्रदान करेल. त्याच्यामुळे माझ्या मतदारसंघातली बेरोजगारी काहीतरी प्रमाणात कमी होईल. एक दुसरा मुद्दा मी घेतो, तो आहे या या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा पाण्याचा प्रश्न. या जिल्ह्यामध्ये तीन तीन डॅम आहेत. त्या डॅमची खोली वाढवण्यासाठी, त्या डॅमच्या कम्प्लिकेशन करण्यासाठी आतापर्यंत सहा वेळ वाढीव केंद्राकडनं, राज्य सरकारकडनं पैसा घेण्यात आलेला आहे. आतापर्यंत त्याचं काम कंप्लीट नाही झालं. एक पिढी यांनी अशीच गमवली पाण्याच्यावरून, दुसरी पिढीसुद्धा चालू आहे, तरी डॅमचे काम पूर्ण नाही झाले. आजही इथला मतदार जो मद्दू आहे, भगिनी आहे माझी, ती पाण्यासाठी वनवन फिरत आहे. आदिवासी असो किंवा तुम्हाला म्हणजे कोळी बंधू असो, एस टी असो, ओ बी सी असो, हे जे आहे सर्व पाण्यासाठी वनवन फिरत आहे. या पाण्याचा मुद्दा जर इथल्या प्रस्थापित लोकांना पूर्ण करू शकले नाही तर तो मुद्दा मी तुमच्या माध्यमातून मी निवडून आल्या आल्या सहा महिन्यात कंप्लीट करून दाखवेल. दुसरा मुद्दा आहे जो घराणेशाहीचा मुद्दा इथे केलेला आहे या लोकांनी, जो जनतेचा विकास यांना कधी पाहिजे नाही. भाऊ हे खडसे कंपनीची आहे, यांनी स्वतःचा विकास केलेला आहे. एक ननद, एक भावजय आणि एक सासरा, हे तिघाचं राजकारण यांनी बघितले आहे जळगाव लोकांनी. तीन तीन वेळ जर तुम्ही जर या केंद्रात मिनिस्टर झाले, राज्यात मी राज्यात मिनिस्टर झाले तरी तुम्ही या जनतेला न्याय देऊ शकले नाही. तुमच्या गावाची परिस्थिती पहा मुक्ताईनगरची, तिथे तुम्ही एक चांगलं किराणा शॉप देऊ शकले नाही, एक चांगलं हॉटेल देऊ शकले नाही, या मूलभूत गरजाजवळ कपड्याचं दुकान नाही, एक मंगल कार्यालय नाही, एक टॉकीज नाही. त्या गावाला तुम्ही काय दिलं? तुमच्या घरापुढे तुम्ही पूल पूल तयार केले, तुमच्या शेतापुढे पूल तयार केले, पण ज्या गावातून तुमचे ट्रक जातात येतात त्या दळणवळणात तुम्ही एक उड्डाणपूल देऊ शकले नाही. तो उड्डाणपूल देण्याचं काम मी करेल. दुसरा मुद्दा माझा आहे, माझ्या शेतकरी बांधवांना मी पेन्शन लागू करील.
त्यांना त्यांचा जे भाजीपाला असो किंवा कांद्याचा बा कांदा असो, यांना मी समान एक भाव ठरवून देईल. तो भाव त्यांचा वीस रुपये किलो तो वीस रुपये किलो राहील. पालकाची गड्डी दहा रुपयाची राहील तर किती भाव करू, दहाच रुपयाची राहील. कारण तो माझा शेतकरी बांधव कधी उपाशी मेला पाहिजे नाही, हे मी गृहीत धरेल. आता जी गव्हर्नमेंट आहे याच्यावरती मी बोलू शकत नाही. सर्व गव्हर् सर्व लोकांना ते पाहिलेलं आहे. काय करून राहिले, E D C D B डीमध्ये ब्लॅकमेल करून चांगल्या चांगल्या लोकांना ते जेलात टाकून राहिलेले आहे. हे दबावाचं राजकारण, षडयंत्राचं राजकारण ते करून राहिलेले आहे. सत्तेचा दुरुपयोग कसा करायचा हे त्यांच्याकडनं शिका, हे तुम्ही आम्ही लक्षात घेत घेऊन राहिलेलो आहे. या महाराष्ट्राचं राजकारण तुम्ही बघून राहिलेले आहात. या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काका पुतण्या डिवायडेशन झालेले आहे, घराघरात भांडणं लावलेले आहे. एक दुसरं राजकारण पहा, एक चालू पक्ष फोडलेला आहे. जो पक्ष बाळासाहेबांनी उभा केला त्या पक्षाचा सिम्बॉल त्यांनी हिसकून घेतला, त्या पक्षातले मंत्री फोडले. आता बघा, त्यांच्याबद्दल मी चर्चा करून त्यांना वाढवण्याचा उद्देश नाही करत. जो पक्षच आयडिओलॉजीवर चालत नाही, जो पक्ष एकामेकाला आयडिओलॉजी मानत नाही, त्या पक्षाबद्दल मी चर्चा करू इच्छित नाही. कारण बघा, आम्ही बहुजन समाज पार्टी ही अठ्ठेचाळीस जागावरती महाराष्ट्रामध्ये लढत आहे आणि सर्व पार्ट्या ज्या आहेत त्या पार्ट्या युतीच्या रूपात लढत आहेत. युतीच्या रूपात म्हणजे अकरा जागा तुम्ही शिंदे साहेब लढत आहेत, चार जागा अजितदादा लढत आहे, बाकी जागा बी जे पी लढत आहेत. अशा युतीच्या मध्ये लढत आहेत. दुसरं दुसरी युती घ्या, दुसरी युती काँग्रेसच्या एकोणीस जागा आहेत, अकरा जागा शरद पवारच्या आहे, त्यानंतर त्यांच्यासोबत मशाल उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत आणि आणखी शेतकरी साकापा आहेत. अशा ही खिचडी म्हणून सरकार जे खिचडी बनवली यांनी, त्या खिचडीचं सरकार हे बनवत आहेत. खिचडी कधी बघा तुम्ही, खिचडी कशी चांगली होते की खराब होते, यात अळ्या पडतात की तळ्या पडतात, यांच्या शेवटपर्यंत तिकीट हे वाटू शकत नाही, याच्यामध्ये एकामेकाला पाडण्याचं राजकारण करत आहेत. पण बहन मायावती, भारत बहुजन समाज पार्टी ही एकच आहे, एकच पार्टी अशी आहे आयडिओलॉजी लढते आहे बाबासाहेबांच्या. ही पार्टी लार्जेस्ट पार्टी म्हणून या या देशामध्ये आलेली आहे. चार वेळ बहन मायावती उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री राहिलेले आहेत. तीच परिस्थिती त्यांनी पूर्ण भारतात तयार केलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये आमची परिस्थिती अशी आहे, अठ्ठेचाळीस जागावरती कमीत कमी दहा ते बारा जागा टॉपमोस्ट जागेवर आहे. त्यातली माझी एक जागा नंबर एकवरती पोझिशनवर आहे या रावेर महत्त्वाचा संघात. आजची परिस्थिती आहे, मनुवादी लोक मला कुठल्या ना कुठल्या मार्गावर रोखण्याचा प्रयत्न करत आहे.
बघा, तुम्ही प्रयत्न करत आहे, तिथे आम्ही जिथे पॉम्पलेट या प्रेस कॉन्फरन्स तिथे छापत आहे तिथे आम्हाला छापू देत नाही. ज्या गाड्या आमच्या प्रचाराला चढत आहेत त्या कुठे कुठे रोखत आहेत, पासिंगमध्ये रोखत आहे. ज्या ज्या टेबलावरती देशपांडे आणि कुलकर्णी बसत आहे त्या टेबलावरती माझ्या गाड्या रोखल्या जात आहे. त्या गाड्या मी मोठ्या मुश्किलने बाहेर काढल्या तर त्यांचा पैशाचे आमिष दाखवत आहे, पैशाचे आमिष दाखवून ते रोखत आहे, पण हे रोखू शकत नाही. एवढं मी सांगू शकतो तुम्हाला आणि एवढं बोलतो. यांनी कितीही रोखण्याचा प्रयत्न केला सर्वांनी तर आमचे बहीण मायावती या पंतप्रधान झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही या देशात चाळीस पन्नास सीट जरी आल्या तरी आम्ही या देशाचे पंतप्रधान होऊ शकतो, हे तुम्हाला आम्ही दाखवून देतो. आणि या मनुवादी गव्हर्नमेंटला आम्ही रोखणार, एवढं आम्ही तुम्हाला बोलणार, हा एवढं बोलतो. आणि रावेर मतदारसंघातल्या बंधू आणि भगिनींना हात जोडून विनंती करतो की दादा, तुम्ही तुमच्या मुलाबाळाच्यासाठी तुमच्या पुढच्या तुमच्या आईवडिलाच्या चेहऱ्याकडे पहा, ज्यांनी मागच्या पिढ्याने पिढ्याची चूक केली नाही. तुमची चूक फक्त दोन दोन तीन टर्ममध्ये झालेली आहे. या टीम तुमचं टीम चुकीमुळे तुम्ही बघा करुणाचं राजकारण भोगलेलं आहे, करुणा भोगलेलं आहे, जी एस टी भोगलेली आहे. तुम्ही शेतकऱ्यावरती झालेला दिल्लीचा अंधार त्या नरसंहार बघितलेला आहे, हे फुलं फुलवाना हत्याकांड बघितलेलं आहे, तुम्ही बाबरी मस्जिद बघितलेलं आहे, तुम्ही हजारो पद्धतीचे राजकारण षडयंत्र बघून राहिलेले आहात. तुमच्यावरती आता जी परिस्थिती जी आहे ती तुम्ही पारतंत्र्यात गेलेली आहे माझ्या बंधू आणि भगिनींनो. तुम्हाला कुठल्याच गोष्टीची मुभा राहिलेली नाही आहे. तुम्हाला जर खरंच तुम्हाला मुभा पाहिजे असेल तर बहीण बहीण मायावती यांचे हात बळकट करण्यासाठी विजय रामकृष्ण काळे आणि विलासजी तायडे यांना बहु बहुसंख्येने विजयी करा, एवढंच मी तुम्हाला विनंती करतो. जळगाव मतदारसंघातील माझ्या मतदारिकांनो आणि रावेर मतदारसंघातून तुम्हाला या गोष्टीपासून मी वाचवू शकतो. मी सर्वसामान्य जनतेतला एक गरिबा घरचा एक मुलगा आहे, शेतकरी घराण्यातला एक मुलगा आहे. एक सर्वसामान्य घरातला मुलगा जर इलेक्शन लढू शकतो, तुम्ही पण लढू शकता. ही बाबा बाबासाहेबांची आयडिओलॉजी आहे. एवढंच बोलतो, माझ्याकडे पाहून प्रेरणा घ्या आणि भरघोस मताने मतदान करा हे आवाहन करतो. एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.